नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही एक एज्युकेशन यूट्यूब चॅनल सुरू करायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरणार आहे, कारण हाच विचार मी एक वर्षापूर्वी केला होता आणि आज माझ्या यूट्यूब चॅनलवर 7700 प्लस टोटल सबस्क्रायबर झालेले आहेत, तेही एक वर्ष पूर्ण व्हायच्या अगोदर. आणि याचा मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ देखील दाखवणार आहे. तर चला पाहूया. तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते की मी यूट्यूब चॅनल कधी जॉईन केलं होतं. तर इथे पाहू शकता तुम्ही 19 नोव्हेंबर 2024ला मी यूट्यूब चॅनल जॉईन केलं होतं. म्हणजे अजून नोव्हेंबर हा ऑक्टोबर महिना चालू आहे, तर अजून एक महिना बाकी आहे एक वर्ष पूर्ण व्हायला. तर या ठिकाणी व्ह्यूज पाहू शकता, 3,10,692 व्ह्यूज आहेत. आणि हे माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे अभ्यास विश्व. तुम्ही यूट्यूबवर जाऊन सर्च करू शकता, अभ्यास विश्व हे माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. आणि हे मी जॉईन केलं होतं 19 नोव्हेंबर 2024ला. आज व्ह्यूज आहेत 3,10,692 हे व्ह्यूज आहेत. तर मी तुम्हाला टोटल सबस्क्रायबर देखील दाखवणार आहे, तर ते देखील पाहूया चला आपण. तर या ठिकाणी आपण YT स्टुडिओमध्ये येऊया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एकूण टोटल सबस्क्रायबर सध्या झालेले आहेत 7711 टोटल सबस्क्रायबर झालेले आहेत. किती? 7711. या ठिकाणी ही अर्निंग आहे, ही लास्ट 28 दिवसाची आहे अर्निंग $20. त्याच्यानंतर वॉच टाईम पहा, जवळजवळ 4000 वॉच टाईम हा एका महिन्यामध्ये झालेला आहे. या ठिकाणी 826 टोटल सबस्क्रायबर झालेले आहेत आणि व्ह्यूज एका महिन्याचे आहेत 45.1K, हे लास्ट 28 दिवसाचे आहे. तर पुढे आपण पाहू माझी एक वर्षाची अर्निंग काय आहे ते. तर आपण येथे अर्नमध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एका वर्षाचे अर्निंग झालेले आहे $104. म्हणजे चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर तुम्हाला पहिलं पेमेंट येतं $100 झाल्यानंतर, आणि माझे $100 झालेले आहेत. 104 तुम्हाला इथे दिसतं, ते माझं पहिलं पेमेंट येणार आहे 21 ते 26 ऑक्टोबरच्या दरम्यान हे माझं पहिलं पेमेंट येणार आहे $104चं. त्याच्यानंतर तुम्ही खाली पाहू शकता $11.18 जे दाखवत आहेत, तर ते पुढच्या महिन्यामध्ये ते पेमेंट येणार आहे. तर $104 सोडून हे बाकीचे $11 आहेत ते वेगळे आहेत, हे ऑक्टोबर महिन्याचे आहेत. तर हे याचं पेमेंट येईल पुढच्या महिन्यामध्ये. तर अशा प्रकारे $104 हे माझ्या एक वर्षाच्या आतमध्ये झालेले आहेत. चॅनल मॉनिटाईज होऊन टोटल माझे सबस्क्रायबर तुम्ही पाहू शकता 7711 झालेले आहेत. जर तुम्हाला असेच सबस्क्रायबर वाढवायचे असतील तर या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुम्हाला तुमचे प्रश्नांच्यावर उत्तरे देऊ शकते की कशाप्रकारे मी PDF बनवते किंवा कशाप्रकारे मी 7711 टोटल सबस्क्रायबर एका वर्षाच्या आत पूर्ण केलेत, कशाप्रकारे व्हिडिओ रेकॉर्ड करायचे, कसे एडिट करायचे, याची सर्व माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण असेच व्हिडिओ तुम्हाला पुढेही पाहायला भेटणार आहेत. आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, मी तुम्हाला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
आणि तुमच्या प्रश्नावर मी आधारित काही व्हिडिओ देखील बनवून कशी की मी कशाप्रकारे PDF बनवते, कसे मी व्हिडिओ एडिट करते, कसे मी रेकॉर्ड करते, तर याची मी माहिती तुम्हाला नक्कीच देईन. तर त्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.